नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 7 ते 1 टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. आता आजूबाजूला आपल्याला 3 टिपक्याला आपल्याला छानसं सुंदर कमळ तयार करून घ्यायचं आहे. बघू शकाल तुम्ही, प्रत्येक बाजूचा आपला कमळ तयार झालेला आहे. त्याच्यानंतर वरच्या बाजूला एक गोल आकार केलेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये एक डिझाईन काढून घ्यायचा आहे आणि आता प्रत्येक चारी बाजूला आपल्याला असंच प्रकारे कमळचे आकार तयार करून घ्यायचा आहे. बघू शकाल 3 टिपक्याला आपल्याला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा टिपक्याला त्याच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूला असंच तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर गोलाकारच्या डिझाईनच्या वरच्या बाजूला 4 पाकळ्यांचं फुलं काढून तयार करून घेत आहे. 4 गोल हाफ सर्कल आकारने गोलाकार केलेला आहे आणि प्रत्येक बाजूला असंच प्रकारे तयार केलेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये कमळच्या आतमध्ये मी चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. प्रत्येक बाजूला मी चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. चला आता प्रत्येक कमळच्या आतमध्ये चॉकलेटी रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे आणि वरच्या बाजूला गोल आकारचे डिझाईन केलेलं आहे. त्याच्या वरच्या बाजूला सुद्धा मी अर्धा पिवळा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ही बाजूची सुद्धा सेम असंच प्रकारे आपल्याला चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही ही रांगोळी नक्की दाराबाहेर काढून बघा, खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी तुम्ही ही रांगोळी काढून बघा, खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे आणि पटकन होणारी रांगोळी आणि अगदी सोपी साधी रांगोळी आहे. आणि वरच्या बाजूला सुद्धा मी पिवळा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला स्काय ब्लू रंग घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. आता बघू शकाल, आता स्काय ब्लू रंग दोन्ही बाजूला आपल्याला असंच प्रकारे भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही बाजूसुद्धा आपण असंच प्रकारे कमळ काढून घेत आहोत आणि सेम असंच प्रकारे आपल्याला रंगसुद्धा भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि वरच्या बाजूला आता गोलाकार डिझाईन करून आपल्याला 4 फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे. आणि आता ही सुद्धा आपलं कमळ तयार झालेला आहे. आणि आता ह्याला सुद्धा आपण सेम असंच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चॉकलेटी रंग आणि पिवळं आणि स्काय ब्लू रंग. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणताही रंग घेऊ शकता. तुम्ही ह्याच्या आतमध्ये गुलाबी रंग पण घेऊ शकता, खूप सुंदर दिसतोय. आणि बघू शकाल आता पूर्ण आपलं चॉकलेटी रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि किती सुंदर दिसतोय आपलं कमळ, बघू शकाल. अगदी साधी सोपी आणि पटकन होणारी सुटसुटीत रांगोळी आहे. तुम्हाला नक्की जमेल, नक्की काढून बघा. आणि आता पिवळा रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता वरच्या बाजूला आपण स्काय ब्लू रंग भरून तयार करून घेत आहोत. आणि आता ही सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आता आपलं कमळ किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आणि आता ही शेवटचे सुद्धा आपण सेम असंच प्रकारे कमळ तयार काढून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्या आतमध्ये चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक बाजूचं आपलं कमळ तयार झालेलं आहे. वरच्या बाजूला डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये सुद्धा सेम असंच प्रकारे आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. बघू शकाल आपलं चारही कमळ किती सुंदर दिसत आहेत. आणि दाराबाहेर तरी तुम्ही असा रंग भरून कमळ काढून बघा, खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आणि आता हे प्रत्येक बाजूचं आपलं चॉकलेटी रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता त्यानंतर आपल्याला पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल ही सुद्धा आपलं पिवळा रंगसुद्धा छान सुंदर तयार झालेला आहे. आणि चॉकलेटी रंगामध्ये आपण पिवळा रंग किती सुंदर दिसत आहे, कलर कॉम्बिनेशन बघू शकाल तुम्ही. आणि आता याच्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला स्काय ब्लू रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये सुद्धा मी एक छानसं सुंदर फुलं तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक ह्याच्यामध्ये मी लाल आणि पिवळा रंगाचे टिपक्या ठेवत आहे गोलाकारच्या डिझाईनमध्ये. आणि त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवून एक फुलं तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल ही फुलं किती सुंदर दिसत आहे. आता थोडंसं बोटाच्या सहाय्याने आपल्याला वळून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल आपलं फुलं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर मी प्रत्येक कमळच्या वरच्या बाजूला एक रेष ओढलेला आहे क्रॉसमध्ये आणि चार अगदी बारीक छोटंसं पाना काढून तयार करून घेतलेलं आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. चला आता उद्या भेटूया असंच एक छानसं सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.